दिवस आहे. काय आहे महाराज त्या दिवशी? तिथेप्रमाणे शिवजयंती. आज मराठी महिना जेवढे आवश्यक आहे हे तिथेही महाराज आवश्यक आहे. ऐका, तिथेप्रमाणे शिवजयंती आहे आज. शिवचरित्र म्हणजे वादळ आहे, वादळ. काय आहे शिवचरित्र? सामान्य नाही महाराज. इतिहासाच्या पानावरती, रयतेच्या मनावरती, विश्वासाच्या प्रमाणावरती आणि मातीच्या कणावरती राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सामान्य नाही शिवचरित्र. थोडा शिवनेरी नावाचा किल्ला होता, त्या किल्ल्यावरती एक देऊळ आहे, त्या देवळामध्ये एक देवी आहे, त्या देवीचं नाव आहे शिवाई माता. त्या शिवाईच्या कृपेनं एक बालक त्या ठिकाणी जन्माला आलं, एकच राजा त्या ठिकाणी जन्माला आला, त्यांचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या प्रभूचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय.
छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र म्हणजे वादळ आहे महाराज. फार वेळ कमी आहे आपल्याला, मोजकं सांगेल. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसचा तो दिवस म्हणजे फाल्गुन शके त्या ठिकाणी महाराज जे आता फाल्गुन महिना, हा कोणता आहे? फाल्गुन महिना आहे. फार मोजका आणि थोड्या वेळात सांगतो आणि अभंगावर येतो. ऐका, शिवचरित्र आहे आजचं. आज आज शिवजयंती आहे ना, तिथेप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसचा तो दिवस ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, हातात घेऊन भवानी तलवार शत्रूवर गरजला, असा एकच राजा म्हणजे माझा शिवबा होऊन गेला. हे शिवचरित्र आहे महाराज. छ म्हणजे छत्तीस हत्तीचा बळ असणारे, त म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प म्हणजे पराक्त फिरणारे, ती म्हणजे तिने जगात जाणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणी तेज, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे ज्यांच्या ठिकाणी महानता येते, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा. हा त्या शब्दाचा अर्थ आहे महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा इसवी सन सोळाशे पंचेचाळीस रायरेश्वराच्या मंदिरावरती शपथ घ्यावी, हे स्वराज्य निर्माण व्हावे ही श्रींची इच्छा, ही शपथ. ऐका, तह झाला होता पन्हाळ्याचा. पन्हाळ्यावर त्या ठिकाणी कोणता तह होता तो? पन्हाळ्याचं हे युद्ध. त्या ठिकाणी पुरंदरचा तह झाला. पुरंदरचा इसवी सन सोळाशे पासष्ट. तो पुरंदर हा तोच किल्ला आहे ज्याच्यावर छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला. हा तोच किल्ला ज्या किल्ल्यावरती दिलेर खानानं बाण मारून कट्टामध्ये बाण सोडला आणि मुरारबाजी देशपांड्यासारख्या वीर मराठ्याला मरण पत्करावं लागलं, वीर वीर मावळ्याला मरण पत्करावं लागलं. इसवी सन सोळाशे सत्तर तानाजी मालुसरे, गड आला पण सिंह गेला. काय शिवचरित्र असेल महाराज. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आणि शेवटचा दिवस तीन एप्रिल सोळाशे अस्सी. म्हणजे महाराज जीवन किती जगले हेच कॅल्क्युलेटर करा.
पन्नास.
पन्नास वर्ष एक महिना पंधरा दिवसाचं आयुष्य. पण पन्नास वर्ष एक महिना पंधरा दिवसाच्या आयुष्यात महाराज काय जगले महाराज. तुका म्हणे एका मरण्याची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. हे जीवन छत्रपती शिवाजी महाराज जगले ना, हे कामाचं आहे महाराज. ऐका, महिने सरलेत आपले, फाल्गुन महिना झाला. आज शिव आज काय आहे? तिथीप्रमाणे शिवजयंती आहे.
स्थितीप्रमाणे शिवजयंती.
अभंग.